उत्तनच्या समुद्रात थरारक घटना घडली आहे. दोन जानेवारी रोजी मासेमारीसाठी गेलेल्या सिएरा नावाच्या बोटीवरील सियाराम नागवंशी हा खलाशी रात्री झोपेतच समुद्रात पडला. कोणालाही याची कल्पना नसल्याने बोट पुढे गेली आणि सियाराम बेपत्ता झाला. बोट मालक लार्सन रेमंड बाड्या यांना घटनेची माहिती देता शोध मोहीम सुरू करण्यात आली. सेरा बोटीसह इतर मासेमारी बोटींनी सलग दोन ते तीन दिवस समुद्रात शोध घेतला, मात्र सियाराम सापडला नाही. मात्र तब्बल पाच दिवसांनी सहा जानेवारी रोजी मध्यरात्री दीडच्या सुमारास सियाराम थेट बोट मालकाच्या घरी जिवंत हजर झाल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. सियारामने सांगितले की समुद्रात पडल्यानंतर तो बराच वेळ पोहत राहिला. दूरवर दिसलेल्या लाईटच्या दिशेने गेला आणि एका मासेमारी बोटीचा आधार घेत किनाऱ्यावर सुखरूप पोहोचला. पाच दिवस समुद्रात राहून खलाशी जिवंत परतल्याने कुटुंबीय आणि मच्छीमारांनी सुटकेचा निश्वास सोडला असून ही घटना उत्तन परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. The police news bureau, Uttan.